Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत असल्यामुळे शहरामधील काही भागांमध्ये बांगलादेशी नागरिक हे बेकायदेशीररित्या प्रवेश करून वास्तव्य करीत असल्याचं गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांनी प्रत्यक्ष मार्गदर्शन करून पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी व सर्व पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व दहशतवाद विरोधी पथक ATC शाखा यांना गैररित्या वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांबाबतची माहिती काढण्याचे आदेशित केलेले होते. दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी चाकण पोलीस स्टेशनकडील DB पथकाचे अधिकारी व अंमलदार हे चाकण पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना चाकण पोलीस ठाणेकडील दहशतवाद विरोधी पथक ATC शाखेचे पोहवा 709 सुनील शिंदे यांना त्यांचे गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की चाकण पोलीस ठाणे हद्दीतील आळंदी फाटा येथील साईराज लॉजिंगमध्ये बांगलादेशी नागरिक पुरुष व महिला असे सफाई कामगार म्हणून काम करत असल्याची माहिती मिळाल्याने तत्काळ सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना कळवून त्यांचे मार्गदर्शन खाली सपोनी गणपत धायगुडे, पोहवा 709 शिंदे, पोशी 1911 रेवनाथ खेडकर, पोशी 2243 उद्धव गर्जे तसेच मपोशी 2323 उषा होले असे दोन पंचासमक्ष खात्री केली असता सदर ठिकाणी बातमीप्रमाणे एक पुरुष व महिला मिळून आले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव टिंकू चौधरी व 31 वर्षे, व्यवसाय मजुरी, आधार कार्ड नंबर 548131539648 व महिलेचे तिने नाव खादिजा खातून, वय 24 वर्षे, व्यवसाय मजुरी, Election Commission of India SWD 8771297, दोन्ही राहणारे साईराज लॉजिंग, आळंदी फाटा, मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे असे असल्याचं सांगितलंय. अधिक चौकशीकरिता पोलीस ठाण्यात आणले असता त्यांच्याकडे असलेली ओळखपत्रांची तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पडताळणी केली असता सदरची ओळखपत्रे बनावट असल्याचं प्रथम दर्शनी खात्री झाल्याने विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे मूळ वास्तव्याचे ठिकाण बांगलादेशी नागरिक असल्याचं सांगून बांगलादेशातील नाव वरील ID प्रमाणे असल्याचं सांगून तेथील पत्ता गाव छालचुरा, पोस्ट रांटिया, जिनेगती थाना, जिल्हा शेरपूर, राज्य ढाका, देश बांगलादेश असे असल्याचं सांगितलंय. तत्काळ सदरच्या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना कळवून संबंधित दोन्ही बांगलादेशी नागरिकांवर बेकायदेशीररित्या भारतीय प्रजासत्ताक गणराज्यात वास्तव्य करत असल्याने त्यांच्यावर चाकण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 936/2024, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 318(4), 336(2), 336(3), 340(2) सह परकीय नागरिक कायदा 1946 चे कलम 14AB, 14C पारपत्र अधिनियम 1967 चे कलम 12(1)(c) व पारपत्र भारतात प्रवेश नियम 1950 चे कलम 3 अ या कलमान्वये चाकण पोलीस ठाणे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त श्री शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त मुख्यालय श्री विवेक पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ, पोणी गुन्हे श्री नाथा घारगे, तपास पथकाचे सपोतनी प्रसन्न ज हाड, सपोणी गणपत धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव तलवाडे, पोहवा सुनील शिंदे, शिवाजी चव्हाण, हनुमंत कांबळे, भैरोबा यादव, सहाय्यक फौजदार राजू जाधव, रेवणनाथ खेडकर, सुनील भागवत, पोशी बिक्कड, शरद खैरनार, किरण घोडके, उद्धव गर्जे, मपोशी उषा होले, सरला ताजने यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे, अशी माहिती श्री विवेक पाटील, पोलीस उपायुक्त मुख्यालय पिंपरी चिंचवड यांनी दिली आहे. संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.